मागून अज्ञात वाहनाची दुचाकीला जोरात धडक, अपघातात बुद्धिहाळचा इसम जागीच ठार. पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर निपाणी शहराबाहेरील शाहूनगर वळणावर मागून अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरात धडक दिल्याने झालेल्या अपघातात बुद्धिहाळ तालुका निपाणी येथील संजय मुरलीधर जाधव वय वर्ष सेहेचाळीस हे जागीच ठार झाले. हा अपघात बुधवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडला. घटनेची नोंद शहर पोलिसात झाली आहे.
मयत संजय जाधव हे निपाणी येथील आपले काम आटपून मूळगावी बुद्धिहाळ गावाकडे Hero Honda H F Deluxe दुचाकी क्रमांक के ए तेवीस ई व्ही पंचावन्न शेहेचाळीस वरून जात होते. शाहूनगर वळणावरती आले असता महामार्गावरून कोल्हापूरच्या दिशेने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना मागून जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की संजय जाधव हे दुचाकीवरून खाली कोसळल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. संजय यांच्या कमरेखालील सर्व भाग चक्काचूर झाला होता. दरम्यान घटनास्थळी C P I B S Talwar, उपनिरीक्षिका उमादेवी, सहाय्यक उपनिरीक्षिका एस एस नरसपन्नावर, हवालदार राजू दिवटे व सहकाऱ्यांनी भेट देऊन मृताची ओळख पटवली. मयत संजय यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, तीन मुली, एक मुलगा, भाऊ, भाऊजई असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.